क्षेत्रामध्ये एवढं वाघ येत ना, रात्री सहा वाजता निघत. परवा दिवशी दुपारा बी पाणी भरायला आलो तर हायच. प्रत्येक जण पाणी भरायला येतो, त्यांना नजर पडत. त्यांना सांगितलं का पिंजर लावा, का ते पिंजर लावची नाहीत. आम्ही पाणी कसं काय भरायचं, मजुऱ्या कशा काय करायच्या बुवा? मजुरी करायची म्हणलं तर वाघाचं ब्याव, शेरडं पाळायची म्हणलं तर वाघाचं ब्याव, दाराचे कुत्रं राखण्याला पाळायचं म्हणलं तर वाघाचं ब्याव. अहो काय या वाघांनी केले? हं? सारं सारं वाघ सुटलं. हा, आम्हाला एक तर खायला मिळालं नाही, त्या त्यांचा त्रास आम्हाला डबल. हा, हे मग संत्याला विचारा. हा, आम्ही फार पाच वाजता आलो.
लय अवघड परिस्थिती आहे. ऊसाला पाणी भरायला यायचं तरी केव्हा पण येतील मागून, इकडं ऊस आहे, इकडं ऊस आहे, चार
हा हा हा
भीती निर्माण होत.
चारी बाजूनी ऊस आहे. जवळजवळ
कुठला एरिया कुठला काय सांगा?
चिमनवाडी एरिया,
चिमनवाडी
चिमनवाडी.
चिमनवाडी एरियामध्ये कायमच असं
चिमणवाडी एरिया आहे.
किती वाघ आहेत?
होतंय. हा
पाच सहा वाघ आहेत मोठाले,
पाच सहा वाघ आहे
हा पाच सहा वाघ आहेत.
पण ते पिंजरे लावून काही उपयोग होत नाही,
दिवसा फिरत.
काही उपयोग होत नाही.
हा,
कारण पिंजऱ्यात आता वाघ जात नाही, ते दोन दोन वेळा जाऊन आलेत.
ते हुशार झालेत आता, त्यांना माहिती आहे आपल्यासाठीच पिंजरा आहे.
हा, काय करणार आहे आता?
साहेबांनी काय करायचं ते करावा.
काय करायचं नाही, तुम्ही डोंगरात जा राहिला आता सगळे.
डोंगराला जाऊ, डोंगराला ते सोडलेलंच आहेत.
डोंगराला काय दगडी काय
शेती अशी सोडून द्यायची, आम्हाला खायचं
हा, डोंगराला
हा,
काय, आम्ही खायचं काय?
सोडलेलंच आहेत. हा, सरकारने सरकारने आम्हाला पगार द्यावा फुल जेवढा लागतो तेवढा महिन्याचा. हा हा
करा मागणी, खासदारांकडे मागणी करा.
खासदारांनी यांनी तपास करावा, हे सगळ्यांनी हे करा.
नाही नाही, याच आहे ना योग्य ते हे करायला
हा
बिबट्यांचा बंदोबस्त करायला पाहिजे
पाहिजे, बंदोबस्त करायला
हा
वन विभागाने.
पाहिजे. कारण की ना दिवसेंदिवस माणसांपेक्षा बिबट्यांची संख्या
दिवसेंदिवस संख्या इथं वाढत चालली.
रात्री
वाढल्यानंतर
हा,
रात्री सहा वाजताच घरापाशी, रात्री सहा नाही वाजले तर घरापाशी अख्ख्या बाया घाबरून घरात पळात्यात.
भीतीदायक वातावरण आहे आजच्या.
कोणाला सरपण आणायचे, कोणाला पाणी आणायचे, हा कोणाला धुणं काढायचे. मग एवढ्या बंदी आणली यांनी. हा
आता काय झालंय, बिबट्यांची एवढी संख्या वाढली ना, नसबंदी केल्याशिवाय पर्याय नाही.
हा
कारण की डॉक्टर अमोल कोल्हे यांनी पण संसदेत चांगला विषय मांडलाय तो, पण ते ना प्रत्यक्षात अंमलबजावणी व्हायला पाहिजे, ते गरजेचं आहे.
विषय मांडलेला आहे. अंमलबजावणी होत नाही. याची अंमलबजावणी होणे गरजेची.
कारण की शेतकरी ना ऊस ऊस हे उदरनिर्वाह सगळ्यात एक नंबर साधन आहे. पण आता त्या ऊसासारख्या याच्यात जर वाघ असेल तर शेतकरी ऊस कसे तयार करणार आणि पाणी कावा भरायचं आणि काय कावा करायचं? रात्रीची लाईट आहे, दिवसा लाईटच नाही अजिबात. दोन तास येते, चार तास जाती, रात्रीचं कोण पाणी भरणार ऊसाला?
अहो सकाळी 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 आठ वाजता यायचं बेवाटाच, आठ वाजता भेटायचं रस्त्याला.
आणि त्यात वाघाची भीती, उद्या कोणच्या हल्ला बिल्ला झाला तर सरकार काय, सरकार
हा हा
सरकार काय
मस्त म्हणतंय मेल्यावर माणसं पैसे देणार, अदुगर काय करणार तुम्ही?
सरकार
अगोदर उपाययोजना केली पाहिजे.
माणसांसाठी चाललंय का वाघांसाठी चाललंय? नक्की यांनी ना सरकारने आपलं माणसांबद्दल संरक्षण देणार का वाघाला संरक्षण आहे, त्याच्यावरच
हा यांनी
वाघाला जास्त संरक्षण आहे.
प्रश्न झाला निर्माण. वाघाला जास्त संरक्षण, त्याला मारलं तर माणसाला लगेच अटक करणार, कुठं त्याच्यावर कायदे बिदे कलम.
हा
पण वाघाने माणसं मारलं तर त्याला काही हे नाही, त्या म्हणजे वाघांचा बंदोबस्तच नाही.
हा ते पैसे देतात, मग आपण लाच घ्यायला तयार आहे. हा
त्याला एकच पर्याय आहे, यांची नसबंदी करणे, नाही तर डायरेक्ट वाघ कुठेतरी गोळा करून
नसबंदी करणे गरजेची.
गोळा गोळ्या घाला त्यांना,
कुठं तरी ना सरकारने एखाद्या कोंडावडा करून त्याच्या सोडून देणे. कारण की आता आहे ना शेतकरी मेटाकुटीस आलाय.
नाही तर
मेटाकुटीला आली.
आता एवढी महागाई वाढली साहेब, एवढ्या मालाला जीव लावायचं जर असं नुकसान झालं फायदा नाही. आता ही बघा, ही ही वायर सात ते आठ फुट वायर आली, इथं वीस एकर क्षेत्र आहे, वीस ते पंचवीस एकर.
सात ते आठ फुट
जर हे उद्या ऊस पेटला ना याच्यातलं काही भेटणार नाही.
अख्खे
जवळजवळ वर्ष दीड वर्षभर लोक पाणी भरत्यात, वाघाची भीती, त्यातून ऊस जागवायचे.
आणि पानमाऱ्या मेल्याव आणि पानवऱ्या मेल्याव हा
या वायरिंगचं ते हे उद्या शॉर्ट सर्किट झालं, या असे वारा बिरं सुटलं ना बघा, ते पुढचे पोल पण असे हे झाले वाकल्यात, याची दखलच कोण घेत नाही.
कर्ज कर्ज भरायची वेळ आली आहे.
हा मेहनती घ्या.
उद्याला ऊस जळून गेला तर कारखाना प-
अरे सांगा जरा
कारखाना आहे ना जळीताचे पैसे देत नाही, फाशी घ्यायची वेळ आली.
फाशी घ्यायची वेळ आली.